त्यानंतर आलेलो रानामध्ये, त्यानंतर आपले मिस्त्री आलेले नाही आज, सोमवार आता आज काय आले मित्रांनो बघू शकता. त्यानंतर आलेलो आपण रानामध्ये, त्यानंतर टमाटे आपण तोड राहिले थोडेफार, दहा एक कॅट निघणार, शेवट तोडा आहे आपला आता, तेवढे आपण तोडून वाळूज पंढरपूरला घेऊन जाणार आहे आज दोन वाजता रात्री. त्यानंतर आता टमाटे तोडून टाकले, आपले पाच सहा सारे तोडायचे राहिले तेवढे आपण आता तोडणार आहे. त्यानंतर आपले पाऱ्याने कॅट पण आणून टाकले, वीस कॅट टाकले आणून. आता पाहू आता किती भरते म्हणून. चल त्यानंतर आपण टमाटे आपले तोडायचे झाले. त्यानंतर आपण आता शॉर्टिंग करायला आता आपण करणार आहे. त्यानंतर एवढं कॅट आपण घेऊन चाललेलो आहे कांद्यावर तिकडं अर्धाच ते पण आज आपले थोडेच कॅट निघलेले, तेवढे आपण इथे टाकू. आंबे खाली आपण इथं टाकायला केलेले, त्यानंतर सावलीने केले. आता थोडासा माल आहे ना, त्यामुळं सावलीने केले आपण त्याला. एवढं आपण आलेलो आहे आता कडापासून आले दोनशे साठ फूट लांबून कॅट घेऊन आलेलो आपण. आता आपल्याला टाकायचं आहे मित्रांनो, बघू शकतो तिथं टाकले आपण टोमॅटो. बघू शकतो त्यानंतर आता आपली कॅटमध्ये शॉर्टिंग सुरू झालेली आहे. हे वाळूज पंढरपूरला आपल्याला घेऊन जायचं आहे. अकरा कॅट झाले आपले. आता आपण आलो त्यानंतर बोकरच्यावर, त्यानंतर आपल्याला गिन्नीवर तेवढं कापून न्यायचं आपल्या गाड्यांनाच. आता टमाटे अकरा कॅट भरलेले आहे आपण. त्यानंतर आपण इकडे आलेलो आहे. मम्मी ते पण इकडं ऊसाचे कंद मोठं राहिले, तेवढे आपण घरी घेऊन जायचं. आपलं गिन्नी गवत कणकी चिम्मू काटन ते न्यायचं आहे. चल पुस्तक आवरलं ना, चल बांध एवढं गवत चल. त्यानंतर आत्ताच गटर झाले गवत, त्यानंतर घेऊन चाललेलं नाही. हम्म चला तुम्हाला कोण काय म्हणणार बघू शकतो. त्यानंतर आलेलो आपण जिममध्ये. त्यानंतर बघू शकतो जिममध्ये सेट चालू आहे जिमचा.
हे यार गप ना तू कुठे लागच का?
अम्मी क्या कर रहे तुम? श्रेयस नाच पळाय श्रेयस. त्यांचा टोमॅटो विकून आले. त्यांचा आता आपण काय गावमध्ये आपण चहा घ्यायला थांबले आहे. बघू शकतो काय आपण आलेले एवढे सकाळी थांबले आता.